सांगलीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रद्धांजली वाहून अभिवादन करण्यात आले. सामान्य कष्टकरी, शेतकरी अशा सर्वच घटकांच्या समस्या जाणून घेऊन त्या पूर्णपणे सोडवणारे दादा आज सगळ्यांना सोडून गेले. महाराष्ट्राची जनता त्यांना नेहमीच स्मरणात ठेवील. त्यांच्या जाण्याने झालेले राज्याचे नुकसान हे कधीच न भरणारे आहे, अशा भावना यावेळी पदाधिकारी यांच्याकडून व्यक्त करण्यात आल्या. काहींनी दादांसोबतचे अनुभव सांगत दादांच्या जाण्याचे दुःख व्यक्त केले. यावेळी सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, विधानसभा क्षेत्राध्यक्ष सचिन जगदाळे, गटनेते युवराज गायकवाड, नगरसेवक सुरेश बंडगर, अभिजित कोळी, शेडजी मोहिते, डॉक्टर ज्योती आदाटे, वैशाली धुमाळ, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, डॉक्टर पृथ्वीराज पाटील, प्रणवी पाटील, फिरोज मुल्ला, ॲडव्होकेट सबिहा तांबोळी, शीतल खाडे, नंदकुमार घाटगे, संतोष कोळी, सुभाष तोडकर, तेजश्री अवघडे, दत्ता पाटील, आदित्य नाईक, अभिजित रांजणे, अझीम मुल्ला, हरी आवळे, संजय सुंगारे, प्रदीप पाटील, आनंद खुपसत, आदर्श कांबळे, श्रीशैल ढोले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं आपत्कालीन निधन झालं. त्या निधनाच्या ह्याच्यासाठी आम्ही शोक व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार सांगली या पक्षातर्फे आदर आदरांजली वाहतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघातात विमान निधन झालं. आज आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो. एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत कार्यकर्त्यांना न्याय देणारे एक नेतृत्व म्हणून अजितदादांची ओळख होती आणि आजपर्यंत जेवढे नेते नेत्यांचं निधन झालं त्याच्यामध्ये सर्वात महाराष्ट्राला रडवून गेलेला नेता म्हणून अजितदादांची एक ओळख, वेगळी ओळख या महाराष्ट्राने गेल्या दोन दिवसात पाहिली. अगदी राजकारणापासून अलिप्त असणारी लोकंसुद्धा हळहळली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात एक आपल्याच कुटुंबातला व्यक्ती गेला अशा पद्धतीचं दुःख सर्व महाराष्ट्राला झालंय. आज आम्ही सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं अजितदादांच्या निधनानिमित्त या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहतो.